केंद्राची विकसित संकल्प भारत यात्रा सोमवारी बुलढाणा शहरात दाखल झाली होती. बुलढाण्यातील जयस्तंभ चौकातील गांधी भवन परिसरात संवाद तसंच संबोधन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचं उद्घाटन केंद्रीय वित्त राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांच्या हस्ते करण्यात आलं. दरम्यान काही त्रुटींमुळे व्यत्यय आल्यानं मंत्र्यांची थोडी नाराजी झाली.
केंद्राची विकसित संकल्प भारत यात्रा बुलढाणा शहरात दाखल झाली. बुलढाण्यातील जयस्तंभ चौकातील गांधी भवन परिसरात संवाद व संबोधन कार्यक्रम सुरू झाला. कार्यक्रमाचं उद्घाटन केंद्रीय वित्त राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांनी केलं. कार्यक्रमाच्या प्रमुख उपस्थितीत आमदार संजय गायकवाड होते. आमदार गायकवाड हे आपलं मनोगत व्यक्त करताना ऑनलाईन कार्यक्रम सुरू होताच मंचावर असलेले मान्यवर कार्यक्रमासाठी खाली बसले होते. मात्र परिसरात संवाद व संबोधन कार्यक्रमादरम्यान संकल्प रथातून पंतप्रधान मोदी संवाद साधत होते. यावेळी रथात तांत्रिक अडचणीमुळे आवाजाचा त्रास निर्माण झाला. दरम्यान मंत्री डॉक्टर भागवत कराड हे जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांच्यावर संतापल्याचं पाहायला मिळालं. त्यावेळी समोर बसलेल्या सीईओ मॅडम उठून ऑपरेट करण्यासाठी लॅपटॉपवर बसल्या व तांत्रिक अडचणी त्यांनी दूर केल्या.